श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, तेजाची आणि चैतन्याची अनुभूती. ज्या भूमीत संतांच्या पदस्पर्शाने माती पावन झाली, त्याच महाराष्ट्राला श्री स्वामी समर्थांचे अलौकिक तेज लाभले. स्वामींचे आपल्या आयुष्यात येणे हे केवळ आगमन नाही, तर ते आहे नव्या पर्वाची सुरुवात. हे नवे पर्व आहे चैतन्याचे, तेजाचे आणि आत्मिक समृद्धीचे. स्वामी समर्थांना साक्षात दत्तात्रेयांचे चौथे पूर्णावतार मानले जाते. त्यांचे स्वरूप हे अनाकलनीय, त्यांचे बोल हे गूढ आणि त्यांचे कार्य हे भक्तांना जीवनदान देणारे. त्यांचे अक्कलकोटमधील वास्तव्य हे महाराष्ट्रासाठी परमभाग्याचे ठरले. नवे पर्व, भक्ती आणि संस्कृतीचा संगम. या नव्या पर्वात आपल्याला स्वामींच्या तेजाची अनुभूती घ्यायची आहे. स्वामींचे नामस्मरण करताना, त्यांच्या चरित्राचे वाचन करताना आपल्याला एक आगळीच ऊर्जा मिळते. चैतन्य जागवा. आपल्या घरात आणि मनात स्वामींच्या भक्तीचे चैतन्य जागवा. रोज सकाळी आणि सायंकाळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. घरातील वातावरण शांत आणि सकारात्मक ठेवा. स्वामींचे तेज घरात आले की नकारात्मक शक्ती दूर पळतात. वारसा जपा. महाराष्ट्राच्या या महान आध्यात्मिक वारशाचा अभिमान बाळगा. स्वामींची शिकवण, त्यांचे विचार नवीन पिढीपर्यंत पोहोचवा. आपली संस्कृती आणि आपले संत यांचा आदर करणे हेच खरे नवे पर्व आहे. दान आणि धर्म. आपल्या कमाईतील काही भाग गरजूंना मदत करण्यासाठी, धर्मकार्यासाठी वापरा. स्वामींनी नेहमी सत्कर्माचे महत्त्व सांगितले. आपले हात नेहमी दानासाठी पुढे असावेत. चला, आज आपण स्वामींच्या तेजाने भारून जाऊया. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण आनंदाचा आणि समाधानाचा असो. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आपले जीवन तेजपुंज होवो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, राजाधिराज, योगीराज, अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.